नमस्कार मित्रांनो, हमीभाव कापूस खरेदीसाठी 1 सप्टेंबरपासून नोंदणी सुरू होणार आहे. नोंदणीसाठी शासनाकडून एक मोबाईल ॲप ही उपलब्ध करून दिले जाणार आहे. मात्र हे ॲप 1 सप्टेंबर रोजीच तुम्हाला डाउनलोड करावे लागणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी यंदाच्या हंगामात CCIला जास्त कापसाची खरेदी करावी लागणार आहे, कारण यावर्षी देखील शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात कापसाची लागवड केलेली आहे. त्या दृष्टीने या खरेदीची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी CCIने एक ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे ॲप 30 ऑगस्ट रोजी तुम्हाला दिसणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी वाढलेली आहे आणि अमेरिकेने लावलेले 50% शुल्कामुळे आणि केंद्र सरकारच्या आयात शुल्क काढण्याच्या निर्णयामुळे देशातील कापसाचे भाव हे दबावात आलेले आहेत. तसेच कापसाचे क्षेत्र वाढल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी यंदाच्या हंगामात CCIला अधिकची खरेदी करावी लागणार आहे. त्या दृष्टीने या खरेदीच्या प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी हे मोबाईल ॲप 1 सप्टेंबरपासून नोंदणी करण्यासाठी उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्यांना 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीत ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. यंदा मध्यम कापसाचा हमीभाव हा 7,710 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव हा 8,110 रुपये आहे. CCI कडून यंदा लवकर आणि शक्यतो शेतकरी जेवढा देतील तेवढा कापूस खरेदी केला जाणार आहे. गेल्या वर्षीपेक्षा यंदा खरेदी जास्त होण्याची शक्यता असल्याने खरेदीची प्रक्रिया सुरळीत चालावी आणि कुठल्याही शेतकऱ्याची अडचण होऊ नये यासाठी ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली जाणार आहे. तसेच शेतकऱ्याला त्यांच्या सोयीप्रमाणे कापूस विक्रीचा लॉटही बुक करून देता येणार आहे. त्यामुळे हेलपाटे मारण्याची त्या शेतकऱ्यांना आवश्यकता नाही. नोंदणीसाठी कपास किसान ॲप हे गुगल प्ले स्टोअरवर 30 ऑगस्टला उपलब्ध होणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीत नोंदणी करता येणार आहे. त्याकरता ऑनलाईन अपडेटेड कापूस पीक पेरा म्हणजेच तुम्ही पीक पाहणी केलेला सातबारा अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर सरकार शेतकऱ्याची माहिती प्रमाणित करून त्याकरता लॉग इन ID व पासवर्ड दिला जाणार आहे. माहितीचे प्रमाणीकरण झाल्यानंतर कापूस विक्रीसाठी 7 दिवसाचा स्लॉट तुम्हाला देण्यात येणार आहे. या 7 दिवसाच्या कोणत्याही दिवशी कोणत्याही केंद्रावर कापूस विक्रीसाठी तुम्हाला घेऊन जाता येणार आहे. नोंदणीसाठी कपास किसान ॲप हे गुगल प्ले स्टोअरवर 30 ऑगस्ट पासून उपलब्ध होणार आहे. तरी शेतकरी बांधवाने 1 तारखेपासून आपली नोंदणी चालू करावी. धन्यवाद.